नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. हे नवनाथा, असू द्या तुमची कृपा आम्हावरी, तुमच्या आशीर्वादाने उजळू द्या आमची पंढरी. नऊ नाथांचे नाम सदा असावे मुखी, तुमच्याच कृपेने व्हावे सर्वजण सुखी. हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यात यश मिळावे, संकटांचे डोंगर भक्तीने दूर व्हावे. आरोग्य लाभो सर्वांना, समाधान नांदो घरी, दुःख दैन्य सरून जावे हीच इच्छा उरी. मच्छिंद्र गोरक्ष अनगहिनींची माया, अखंड लाभो आम्हावर तुमची छाया. पुढील पाऊल आमचे प्रगतीकडे पडू दे, भक्तीचा हा मार्ग कठीण समय नडू दे. सुखाची पहाट आणि समाधानाचा प्रत्येक क्षण, नाथांच्या चरणी अर्पण आमचे हे तन्मन. ओम नमो आदेश, अलख निरंजन.
तर मंडळी, नुकतंच आपण 2025मधून 2026 या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. आपलं हिंदू नववर्ष हे गुढीपाडव्याला सुरू होतं, परंतु नक्कीच कॅलेंडर बदली झालेली आहे आणि 2025 वर्ष पूर्ण करून आपण सगळेजण 2026मध्ये आलेलो आहोत. आणि हे 2026 वर्षसुद्धा सगळ्यांना अगदी आनंदाचे आणि भरभराटीचे, सुखसमाधानाचे जावो हीच नाथांच्या चरणी मी प्रार्थना करते. तर 31stला किंवा नवीन वर्षाची जी सुरुवात असती, हे सगळ्यांचे काही ना काही प्लॅन्स ठरलेले असतात. कोणी ट्रिपला जातं, कोणी देवदर्शनाला जातं, कोणाची काही पार्टीज असतात, काही सेलिब्रेशन्स असतात. पण आमच्या घरी मात्र आम्ही अतिशय भक्तिभावाने आनंदमय वातावरणामध्ये 1 जानेवारी हा दिवस साजरा केलेला आहे. तर माझ्या मिस्टरांनी नवनाथ भक्तिसार या नवनाथांच्या ग्रंथाचं 9 दिवसाचं पारायण केलं होतं आणि या पारायणाची समाप्ती दिनांक 1 जानेवारी 2026 या दिवशी आली होती. त्यामुळे अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आणि फ्रेश अशा माइंडसेटने अतिशय छान, म्हणजे मला शब्दात व्यक्त करता येत नाही इतक्या पॉवरफुल माइंडसेटने आमची 2026 या वर्षाची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी शूट केलेला आहे की आम्ही समाप्ती कशा पद्धतीने केली किंवा काय काय त्या समाप्तीच्या दिवशी आम्ही केलं.
त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबतच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी जे काही नवनवीन व्हिडिओ टाकणार आहे तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमच्याकडनं माझा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. ठीक आहे, तर चला आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय की नवनाथ समाप्तीसाठी आम्ही 9 मुलांना बोलवलं होतं. त्यांना छान भस्म वगैरे लावून आरती वगैरे घेतली, गणपती बाप्पांची नवनाथांची आरती झाली. त्यानंतर त्यांना जेवायला बसवलं होतं. जेवणासाठी मी पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. आता माझ्या मिस्टरांनी पहिल्यांदाच नवनाथांचं पारायण केलं होतं आणि 2026चा सुद्धा पहिलाच दिवस होता, त्यामुळे मी पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. सोबतच नाथांना जे उडदाचे वडे आवडतात ते वडेसुद्धा केले होते. आता तुमच्या ज्याच्या ज्याच्या पद्धतीने ज्याला जे यथाशक्ती करता येईल ते त्यांनी करावं. असं नाथांचं असं काहीच नाही की हेच केलं पाहिजे तेच केलं पाहिजे, फक्त भाव मनी असू द्या, भक्ती मनी असू द्या, नाथ नक्कीच त्यांच्या इच्छा पूर्ण करतात आणि नाथ सदैव त्यांच्यासोबत असतात. त्यामुळे तुमच्या आता येणाऱ्या ह्या 2026मध्ये सगळ्यांना सुख, शांती, समाधान लाभो, उत्तम आरोग्य, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी नाथांच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा 2026च्या नवीन वर्षात पदार्पण केल्याच्या शुभेच्छा देते. चला, हा ब्लॉग इथेच थांबूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.